सहकारी राजा भाऊ आमच्या दोघांसाठी दोन दोनशे रुपयाचं बक्षीस आलेला आहे कुस्तीची कॉमेंट्री ही वस्तुस्थिती समोर काय hey, चालू आहे हे आठवावं लागतं त्याच्याबद्दल काय बोलायचं कसं बोलायचं वाटवावं लागतं नंतर प्रेक्षक पुढे पटवावं लागतं काय आयोग आलं तर मिटवावं लागतं बोलणारा एक असतो ऐकणारे आधी असतात शब्द शस्त्र आहे प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो कांना मात्र वेलांटी उकार आलेल्यापैकी कोण मुक नाही सगळ्याला बोलता येतं पण त्या बोलण्यात काय दम असावा लागतो हो। दर्द असावं लागतो शक्य होत आणि इतकं पैसे घेऊन बी तुमची बॅटरी चार्जिंग झाली नाही कोण म्हणलं जरा मी म्हणतो जरा तो भाषण करा कुस्ती तगडी चालू झाली उमेश मथोरा मिळवता सिकांदार से अशी कुस्ती चालू झालेली ऐतिहासिक कुस्ती मैदान या नसणारे ही कुस्ती महाराष्ट्राचा पैलवान सिकंदा विरोधला मथुरेचा पैलवान उमेश मथोरा अशी कुस्ती लागलेली आहे इकडं हर्षवर्धन सदगे विरोधला पालाल टेकसे अशी कुस्ती लागलेली आहे दोन तगड्या कुस्त्या चालू आहे मैदान मध्ये तीन महाराष्ट्र केसरी लढताय दोन महाराष्ट्र केसरी पंचायत या महाराष्ट्राचे पाच महाराष्ट्र केसरी आकडे आहेत आमदार केसरी किताबाची लढा चालू झालेली आहे शेंडगे साहेब वन अधिकारी यांच्याकडून उत्कृष्ट साठी पुन्हा दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे धन्यवाद शेंडगे साहेब वन अधिकारी जबरदस्त मैदान खचा खचब्याचं वर्णिलं मैदा याच माध्यमातून देवकार्य देशकार्य आणि धर्मकार्य घडत असते येणारी तरुण पिढी निरोगी आणि बलशाली व्हावी यासाठी मामांचा हा तास आहे मग जे सांगितलं शरीर माध्यम धर्म साधन याच नेयानं मामांनी खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये आमदार झाल्यापासून बारा तेरा तालमी उभा केल्या राजेश्री शाहू राजांची विचारधारणा मामांनी जपली गावची तर तालमी गावची तर हनुमान मंदिर आणि मानाची चांदीची गदा काढण्यात आलेली देवा कोळेकर पैलवानाने अनिल बापू पवार आमदार केसरीची गदा घेऊन आकडेवरती गेलेले एकमेव कुष्टी चाललेली आहे पंजक्की पकड़ झाली गर्दन खेळ झाली वारंवार एकमेकाच्या तक्तीचा अंदाज आलेला आपल्याला भात्यातले बांध काढा आणि धनुष्यावर योजना का हर्षवर्धन सदगीर आणि बारा रोपीची कुस्ती सुटलेली आहे पट्टावर पट चालू झालेला आहे पट्ट्याला घुसलेला आहे उमेश मथुरा ओ जनशेचा उदाहरण आलेलं आहे ओम माहित माझ्या जवळचा माहित पुन्हा कुणी दिलाय मला हे घ्या सिकांना सेटने कब्जा घेतला उमेश मथुराचा तगडी कुस्तीत जबरदस्त मैदा काही घडू शकत येणारे तरुण पिढीचे साहेब हा यांच्याकडून दोघालाही अतिशय चांगली कॉमिटी वाटली म्हणून दोघाला पाचशे पाचशे दिले ते माझ्या जवळ आहेत राहू द्या तुमच्या पैसे जबरदस्त कुस्ती आणि सिकंदर आक्रमक झाला एकट्या हो त्याची खासियत कमी मास्त की हो आणि सगळ्यांना सेफरी कृपा झालेला हो हो, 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 हो धन्यवाद मैदान संपलेले धन्यवाद अतिशय शांततेत मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शोके